आज आपण 1 किलो रव्याची तिप्पट चौपट फुलणारी ही रवा कुरडई करणार आहोत. यासाठी मिक्सरला फिरवून चीक काढावा लागत नाही, गाळावा लागत नाही आणि भरपूर भांड्यांचा पसारा सुद्धा होत नाही. अतिशय सोप्या पद्धतीने ही रवा कुरडई बनवून तयार होते आणि खाल्ल्यानंतर जरा सुद्धा कळणार नाही की ही कुरडई आपण गव्हापासून तयार केली आहे की रव्यापासून. अशा या 1 किलो रव्यापासून 70 ते 80 कुरडया बनवून तयार होतात आणि खूप जास्त मेहनतही घ्यावी लागत नाही. मग ही कुरडई कशी करायची ते पाहूया. तर कुरडईसाठी आपण इथे 1 किलो एवढा बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेताना बारीक रवा घ्यायचा, जाड रवा शक्यतो घ्यायचा नाही. आता एका मोठ्या टोपामध्ये किंवा एका डब्यामध्ये आपण हा रवा आहे तो घालून घ्यायचा आहे. रवा आपल्याला 3 दिवस भिजवायचा आहे, ज्यामुळे त्याला झाकण व्यवस्थित लागेल असं आपण एखादं भांडं घेतलं तरीही चालेल. तर डब्यामध्ये सगळा रवा घालून घेतला. रव्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि रवा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा. रवा स्वच्छ धुवून घेतला की वरचं जे खराब पाणी आहे ते पूर्णपणे गाळून घ्यायचं आणि मग राहिलेला जो रवा आहे त्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा स्वच्छ असं पाणी घालायचं आहे. तर रवा बुडेल आणि भरपूर असं वरती पाणी असेल असं पाणी आपण ह्यामध्ये घालून घेतलंय. बघितलं तर 4 बोटं एवढं मी ह्यावरती पाणी घातलेलं आहे. एवढं पाणी आपल्याला रवा भिजण्यासाठी अगदी पुरेसं आहे. रवा भिजल्यानंतर छान असा फुलतो. 3 दिवस आणि 3 रात्री आपल्याला हा रवा छान असा भिजवून घ्यायचा आहे आणि ह्याच्यातील पाणी आपल्याला सकाळ संध्याकाळ बदलून घ्यायचं आहे. तर आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला हे पाणी चेंज करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक टोप घेतलाय आणि त्यामध्ये हे जे पाणी आहे वरचं ते सगळं काढून घ्यायचं. रवा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाणी काढून घ्यायचंय. रवा यायला लागला की मग पाणी बंद करायचं आणि हे खराब पाणी आहे ते फेकून द्यायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा ह्या रव्यामध्ये आपल्याला स्वच्छ असं पाणी घालून घ्यायचंय. तर भरपूर पाणी घालायचं आणि पुन्हा आपण हा रवा असाच 2 दिवस भिजवून घेणार आहोत आणि पाणी चेंज करून घेणार आहोत. तर 3 दिवस रवा भिजवून घेतल्यामुळे रव्याचा चीक खूप छान तयार होतो आणि आपण पाणी बदलतो त्यामुळे रव्याला वास येत नाही. तर आता आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी बघा या पद्धतीने रवा भिजलेला आहे. वरचं पाणी आहे ते मी काढून टाकतेय. आता रव्याचा चीक बघा, आपण 3 दिवस रवा भिजवला की आपला रव्याचा चीक आहे तो तयार झालेला आहे. पण गव्हाचा जर आपल्याला चीक काढायचा असेल तर गहू भिजवून मिक्सरला किंवा पाट्यावरती वाटून घ्यावा लागतो, पुन्हा तो गाळून घ्यावा लागतो आणि मग आपला चीक तयार होतो. पण आपला इथं रव्याचा चीक अगदी परफेक्ट असा पटकन तयार होतो, मेहनत जास्त घ्यावी लागत नाही. आता हा रव्याचा जो चीक आहे तो आपण एका भांड्याने मोजून घेऊया. तर पाऊण पातेला एवढा माझा हा चीक बनवून तयार झालेला आहे. एक बोट एवढा कमी म्हणजे एवढा आपण जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. तर रव्याचा चीक शिजवून घेण्यासाठी आपण इथे एक जाड बुडाचं असं पातेलं घेतलेलं आहे आणि ज्या पातेल्यानं आपण चीक मोजून घेतला होता आणि पाणी मोजून घेतलेलं आहे ते पाणी आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. यामध्ये 2 चमचे एवढं आपण मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे. पदार्थ वाळल्यानंतर मीठ जास्त लागू शकतं, त्यासाठी यामध्ये कमीच मीठ घालायचं. आता यावरती झाकण ठेवून छान अशी एक याला उकळी काढून घ्यायची आणि उकळत्या पाण्यामधलं आपल्याला अर्धा ग्लास पाणी एवढं साईडला काढून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आहे. जर गरज वाटली तरच आपण हे पाणी याच्यामध्ये घालणार आहोत.
हे पीठ घोटून घेण्यासाठी इथे मी लाटण्याचा वापर करते. तुमच्याकडे जर लाकडी जाड चमचा असेल तर तुम्ही त्याने सुद्धा हे पीठ घोटून घेऊ शकता. एक हाताने हे पीठ एकसारखं टाकत राहायचंय आणि दुसऱ्या हाताने हे पीठ आपल्याला ढवळून घ्यायचंय. तुम्हाला जर कोणाची मदत मिळत असेल तर ती नक्की घ्या, कारण एका हाताने हे पीठ ढवळणं खूप अवघड जातं आणि एकट्याने करायचं म्हटलं ना तर हात खूप दुखून येतात. तर इथं माझ्या मुलाने हे सगळं पीठ यामध्ये ओतत राहिलं आहे आणि मी या पद्धतीने हे मिश्रण मिक्स करून घेत आहे. तर हे पहा, या पद्धतीनं सगळा चीक आपण यामध्ये घालून घेतलाय. मला हाताला थोडंसं जड वाटत आहे, त्यामुळे राहिलेलं जे अर्धा ग्लास पाणी आहे ते सुद्धा मी पाणी यामध्ये घालून घेतेय आणि हे पीठ असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतेय. खूप जास्त जर घट्ट असं पीठ जर झालं तर आपल्याला ते चमच्याने हलवता सुद्धा येत नाही किंवा लाटण्याने सुद्धा असं हलवता येत नाही आणि असा एकदम घट्ट असा गोळा तयार होतो आणि पीठ आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जात नाही. आता हे लाटण्याचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आणि ह्यावरती झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं याला चांगली वाफ येऊन द्यायची आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर पुन्हा एकदा ह्याला आपण तळापासून असं हलवून घ्यायचंय. हलवताना बघा मला अगदी जास्त असं हाताला म्हणजे जोर द्यावा लागत नाहीये. खूप जास्त जर घट्ट पीठ झालं तर आपल्याला साच्यामधून कुरवडी पाडताना सुद्धा आपल्याला खूप जास्त दाब द्यावा लागतो. जेवढा चीक तेवढंच पाणी वापरा. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी कुरडया करणार असाल तर हे प्रमाण वापरून तुम्ही कुरडया तयार करा. तुमच्या कुरडया पहिल्याच प्रयत्नात अगदी छान तयार होतील. आता चिकावरती ह्या पद्धतीनं गार पाण्याचा हात लावायचा आणि ह्याला दाबून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून याला एक 5 ते 7 मिनिटं वाफ काढून घ्यायची. आता झाकण काढून ह्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. चीक बघा आपला अगदी मस्त असा शिजलेला आहे. थोडासा ह्याचा कलर तुम्हाला चेंज झालेला दिसेल आणि छान अशी चकाकी आलेली दिसेल. तर यावेळेस आपला चीक अगदी परफेक्ट शिजलाय असं समजायचं. किंवा आणखीन एक तुम्हाला पद्धत सांगते. गार पाण्याचा हात घ्यायचा आणि ह्या पद्धतीने थोडंसं पीठ हातावरती घेऊन त्याची गोळी करून पाहायची. गोळी जर हाताला चिटकत नसेल तर समजायचं आपला चीक अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. पीठ अजिबात गार होता कामा नये. आता यावरती झाकण ठेवायचं आणि कुरडई तयार करायला घेऊया. तर कुरडई करण्यासाठी इथं माझ्याकडे 3 चकत्या आहेत. त्याच्यातली ही सगळ्यात लहानवाली, ही मीडियमवाली आणि ही थोडीशी मोठी. कुरडई जर मोठ्या साच्याने केली तर तळण्यासाठी तेल जास्त लागतं. बारीक साच्याने केली तर कुरडई पटकन तेलात करपते. त्यासाठी आपण मीडियम साईजच्या साच्याने कुरडई तयार करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्याकडे जो साचा असेल त्याने कुरडई पाडून घ्या. हा साचा आपल्याला आता व्यवस्थित असा घट्ट असा लावून घ्यायचा आहे. आता पीठ थंड होण्या अगोदरच आपल्याला कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. पटापट आपण आता कुरडया पाडण्यासाठी ह्या साच्यामध्ये हे पीठ भरून घेऊया. तर पीठ भरताना आतपर्यंत पीठ व्यवस्थित भरलं गेलं पाहिजे. मध्ये कुठेही गॅप राहिला तर कुरवडी करताना कुरवडीमध्येच तुटू शकते. त्यामुळे भरताना आतपर्यंत दाबून पीठ भरायचं आणि हाताला जर चटका लागत असेल तर एखाद्या कपड्याने ह्याला पकडून घ्यायचं. व्यवस्थित असं झाकण बंद करून घ्यायचं आणि टोपावरती झाकण ठेवायचं आणि आता आपण कुरडई पाडायला घेऊया. घरामध्येच मी असा एक प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण हा कुरडया तयार करून घेणार आहोत. कुरडई करताना अशी गोलाकार एक वेढा घ्यायचा आणि दुसरा वेढा हा आतमध्ये सोडायचा. या पद्धतीने कुरडई करून घ्यायची. खूप जास्त जर जाड कुरडई केली तर ती तळताना आतपर्यंत व्यवस्थित तळली जात नाही. मिश्रण गरम असताना जर कुरडई पाडली तर ती अशी छान अशी एकसारखी तारेची कुरडई पडते आणि जर मिश्रण थंड झालं तर मग कुरडई अशा गाठी गाठीच्या कुरडया पडतात, व्यवस्थित अशी कुरडईला आकार येत नाही.
त्यामुळे मिश्रण गरम असतानाच आपल्याला कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. मिश्रण जर थंड झालं तर कुरडई व्यवस्थित पडली जात नाही. अशा ह्या एकसारख्या सगळ्या कुरडया आपण तयार करून घेऊया. सुरुवातीला ह्या कुरडया मी घरातच घालून घेतलेल्या आहेत आणि नंतर ह्याला 2 ते 3 ऊन देऊन घेणार आहे. त्यामुळे कुरडया अगदी वर्ष 2 वर्ष छान टिकतात, अजिबात खराब होत नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी कुरडई करणार असाल तर या पद्धतीनं कुरडया नक्की करून पहा. भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सुद्धा मी तुम्हाला यामध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्हाला आणखीन काही अडचण असेल तर मला कमेंट्स करून नक्की विचारा. कुरडई व्यवस्थित सुकली की याला पलटी करून घ्यायचंय. आता या सगळ्या कुरडया मी 2 ते 3 दिवस उन्हामध्ये छान सुकवून घेतलेल्या आहेत आणि कुरडई बघा आपली अगदी मस्त अशी तयार झालेली आहे. या पद्धतीने आपल्या 70 ते 80 कुरडया बनवून तयार झाल्यात. आता ही कुरडई आपण तळून सुद्धा बघणार आहोत. तर तेल इथं आपण मीडियम गरम करून घेतलंय, त्यामध्ये ही कुरडई घालून घ्यायची आणि कुरडई बघा आपली मस्त अशी तिप्पट चौपट फुलते आणि मस्त अशी पांढरी शुभ्र आपली कुरडई बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही कुरडई रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपी तुम्हाला लगेचच पाहायला भेटतील. तर तळलेली कुरडई सुद्धा तुम्ही पाहू शकता, तिप्पट चौपट फुलते आणि मस्त अशी आपली कुरडई बनवून तयार झालेली आहे. अशी खुसखुशीत कुरडई तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.